नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे 23 तारखेला आपला मथुर चालला आहे घाटावरती आणि घाटावरती जाण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी बघायची आहे. आणि आज नक्कीच उसाटण्या फाटीवरती मथुर येणार आहे आणि फेरा टाकण्यासाठी सोबत कोण आहे, कसं आहे काय माहीत नाही, कारण का आता शुभमदानी कॉल केला होता, मथुर थोड्याच वेळानंतर येणार आहे. इकडे कुणाल दादा पण आले, रॉयल एंट्री झाली आहे का कुणाल दादाची. तर चला जाऊया, बघूया कोण कोण येत आहे. आता शुभम दादा तर येत आहे, गौऱ्या दादा आले मागे. तर 26 तारखेला सॉरी 23 तारखेला मस्त लखनसोबत पैरा आणि लखन पण एकदम टॉपचा हत्यार आणि ही गाडी एकदम भारी पडणार आहे आणि बघायला फुल मजा येणार. तर 26 तारखेला मी पण जाणार आहे, पण त्याच्या अगोदर मथुरला इथनं फेरा टाकून लगेच एक दोन दिवसानंतर घाटावरती नेणार आहे. तर चला जाऊया मित्रांनो. मथुर 2 मिनिटं अगोदर आला.
थांब भाऊ, भाऊ नको थांब आता गाड्या का तुमच्या नेल आता कर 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 कधी.
मॅगो पाटील फक्त मथुरच आणलंय, आता माहित नाही पैरा कोण आहे. आणि तिकडे पण आहेत बघा कोणतरी, पैरा त्यांचाच आहे. गेल ना तर गाडी जे साईडला. तर मित्रांनो समोरच बघा सगळ्यांचा कालीच आपला बिनजोडचा बादशाह मथुर 1001 हिंद केसरी मथुर आलेला आहे उसाटणे मैदानामध्ये. आणि उसाटणे मैदानामध्ये आपला फेरा काढायचा आहे, जी आपली 23 तारखेची पूर्वतयारी आपली. नक्कीच एक तुफानी असा फेरा बघायला भेटणार आहे. बघूया कोण असणार आहे सोबत. तर आपला शुभमदा चालले त्या साईडला, म्हणजे आपला पहिला त्या साईडला आहे. देखणं असं रूप मथुरचं. मित्रांनो जसं जसा कॅमेरा चालू होता ना, मथुरची नजर बघायची कॅमेऱ्याकडे कशी. आणि आता थोड्याच वेळानंतर ना माती देखील शिंगावर घ्यायला चालू करेल मथुर. मित्रांनो बघा कसं भाऊ समोर शांत झाला, टाप पण नाही टाकली. बरीच जण बोलतात का मथुर अग्रेसिव्ह आहे, म्हणजे प्रेमाचा हात पडल्याच्या नंतर मथुर पण शांत होतो, पण मैदानात आल्याच्या नंतर अग्रेसिव्ह असतंच, कारण का पब्लिकच तेवढे असतं मथुरच्या अवतीभोवती. आता बघा समोर कोणीच पब्लिक नाही आहे, त्याच्यामुळं मथुर शांत आहे. या साईडला कुणालदा वगैरे सगळे आले.
गरमी सगळ्यांना केस करतात.
पुढच्या वर्षी डीएसपीचा सरपंच कसा या त्याची पिसर झाड उपरणं टाकली दांडू भातान घेतला ना तर बरं जायला लागतो राव.
ये मथुर.
प्रेम्या घे बरं.
तसं नाही घेतात पळून आल्यावर अंगावर धाव.
गाठ झाली त्याला, गाठ.
मथुर.
ती गाठ झाली तो बोलतो नाही होत.
गाठ झाली बैलाला. ती गाठ आता बघा पाहिजे माहितीये का, परत मोठी गाठ.
बरं जाऊ नको जाऊ. कोणी उठतंय.
तिकडून काही करायचा ना जा काय या ना हो, तू तिकडून काही करायचा.
तो करून काहीच नको.
एक एक्सपेरिमेंट चालले, तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल कसा कसा कुणाल दाला मरतो मथुर.
अध्यक्ष.
ले.
काहीच करे नाही.
शांत आहे का नाही मथुर? शांत आहे.
भाऊ काहीच ना तुम्ही करून बिन काहीच ना बैल करणार त्याला.
आता बाजूला सर, नाही तर दचका दिला अपघात.
तू काही करून बिन त्याला बैल काहीच ना करणार. त्याला बैल मारत ना बाजी पण ना मारी बोल. मजाक नाही खरा सांगता.
ये मथुर.
जा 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 जा.
माझा काय करणार ना?
नाही काहीच नाही करणार, शांत आहे बाई.
नाही करणार आता.
नाही बारीक तो
नाही नाही, कसं गोंधळासाठी डोका गोंधळ.
शांत आहे बाई.
बेवरा बेवऱ्यांची कशी त्याला या करंट लागते बेवऱ्यांची आहे वाड्यांची.
घाबर
म्हणाला डोले मी बघणार नाही.
मी लय पास झालो म्हटलं तू परत.
नाही, हे शांत आहे, शांत आहे बाई.
तुम्ही म्हणा का मी तिथून नसतो आलो.
कोणला गौऱ्याने म्हणा इले 4 वाजता.
आला मस्त झोपलेलो.
कुणाल दादा एकदम बिंदास आहे बघा, कारण का कुणालदा सतत मथुर जवळ असतं, गोट्यावर पण असतं आणि खाना वगैरे टाकत असतं कायम कुणालदा. त्याच्या मुला कुणालदाच्या सोबत एकदम शांत आहे. बाकी
अध्यक्ष बी नाही.
नाही भाऊ काही करणार.
तर मित्रांनो जे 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 सगळी म्हणजे आपले मथुरला खाणं वगैरे टाकतात ना, तर त्यांच्यासमोर नक्कीच मथुर शांत असतं.
गरम केल्यावर कसली गाड होतो होतो. हा.
बाकीच्यांना जे गरम करतात ना, जसा शुभमदा झाला, गौरवदा, त्यांना थोडासा मस्ती करतं, कारण का मथुर पण कुठेतरी अग्रेसिव्ह आहे ना, त्याच्यामुळं नक्कीच.
आता आता बी केला.
तर चला मित्रांनो, आता मथुर तर उतरला आहे आणि आणखी आपला एक नंदी आहे, तर जाऊन बघूया कोण आहे. माझ्या मागेच आहे आणि जायच्या अगोदरच समजतोय की तिथे नक्कीच विमान असेल, कारण का त्या दिवशी एक मोठी शर्यत आपली व्हायची राहिली होती आणि तीच गाडी आता आपल्याला सध्या तरी मुंबईमध्ये पळताना दिसणार आहे असं वाटतंय, कारण की मथुर आणि आपलं विमान यांना टॉप स्पीड लागलेला आहे. तर चला जाऊया, बघूया विमान आलेलं आहे मैदानामध्ये, विमान पण दाखवतो आता. मित्रांनो समोरच बघा तुफान वेगाचा बादशाह आपला गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचा विमान 7677 मैदानामध्ये आलेलं आहे. थोडंसं लांब बांधले आणि त्यांची सगळी मंडळी जेव्हा जेव्हा मैदानामध्ये यायचं असतं ना, सगळी मंडळी तत्परच असते आपल्या नंदीच्या सोबत यायला. तर सध्या तरी टॉप स्पीड एकदम आपल्या विमानला आणि काय माहीत नाही येणाऱ्या कालामध्ये आपल्याला घाटावरती देखील दिसू शकतोय आपला विमान, कारण का स्पीड एकदम भारी आहे आणि नक्कीच आदनान शेठला खूप सारे कॉल येत असतील घाटावरनं पण. तर बघूया आता जर झालं ना तर नक्कीच आपल्याला बघायला भेटेल विमान आपला घाटावरती.
तो खालती
टाप टाकताना जे कोणी गरम करताना बघा कशी किती मस्ती करते मथुर. टाप टाकायचं सोपं काम नाही आहे.
एक कानावर पाणी मारलं, एक कानावर नाही मारला. अरे होतात कामाच्या.
तर मित्रांनो, मी मथुरला काढतायत आता फेऱ्यासाठी आणि आता ते साईडला गौरदा आणि एक रोहन आहे. बघा कसा रुबाबात चालतं नाही का. मित्रांनो, आलेलो मथुरला फेरा द्यायला, पण आपली इथं उसरणी गावची पण बरीचशी मंडळी दिसतात. ये साईडला दादा, हे कुठला? ओके, छोटा बिल्ला. मित्रांनो, आता बघतोय आपण उसरणी गावचा बिल्ला एकदम टॉपला पलतोय, त्याच्या दावणीतला छोटा बिल्ला. आणि पहिला आज भवानी घरचाच आहे का? ओके, नारंगावचा भवानी आहे. कुठले कांदी पलतोय हो? ओके, डावा कांदा उजवा कांदा मस्त बांधून घेतो भवानी आणि छोट्या बिल्लाला. मित्रांनो, या साईडला पण भवानी आणि छोट्या बिल्ल्याला फेरा द्यायसाठी रेडी करतात. या साईडला आपली मथुरच्या सोबत आलेली पब्लिक आहे. असं बघा, एकदम रुबाबान उभा आहे मथुर. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी तसेच भारत केसरीचा मान पटकावणारा आपला मथुर 1001, सगळ्यांचा कालीज, पब्लिकचा भिताळ, बिंजोरचा बादशाह, किती द्याल तेवढी पदं कमी असा आपला मथुर 1001 आलेला फेरा टाकायसाठी. आणि 23 तारखेची पूर्वतयारी चालू आहे. तर 23 तारखेला नक्कीच आपल्याला लखनसोबत पैरा आहे आणि एकदम टॉपचा स्पीड आपल्याला बघायला भेटणार आहे मथुरचा.
नाही, गौऱ्याला पण येतं शनिवारी. टाक ना आपला.
तर चला, गरम करून झालेला मथुरला आता घेऊन जातात. चकडा आणला आपल्या या साईडला. तर चला, मथुरला कसं झोपतात ते पण झोपणी दाखवतो तुम्हाला.
पाठीच आहेत की
मग भाई आहे ना भाई. तर मित्रांनो, आपला ड्रायव्हरची पण लवकरच मुलाखत मागच्या टायमाला येणार होती, पण बोलत नाही. बोलशील का आज मग?
ना, नंतर बघू.
<laughs> नंतर बघू. आपल्या उसरणे गावचाच आहे आणि तुम्हाला माहिती आहे सुप्रसिद्ध म्हणजे मथुरच्या प्रत्येक गाडीवर बसणार आपला दादा. बघा मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मथुरला कशी झोपणी केली जाते. म्हणजे मथुरच नाही तर आपल्या संपूर्ण नंदीचे कसे आपल्या चकड्याला झोपले जातात ते दाखवतो आता तुम्हाला.
खालची टाक, टाक खालची, खालची, जे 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 खालची. भाऊला काही नाही करणार तो. अध्यक्ष भाऊ ना. अध्यक्ष भाऊ.
अरे जे आता टाक.
मला काय टाकून देतो.
ए टाकलो ने.
दिले इकडे शिबिरान.
ए शिवला का?
हो टाक बाबूजा.
दोन्ही करा बरं. टाक.
मार खाल्ला पोरांना मार का मार खाल्ला बारीक पोरांना.
अरे यार मला टाकून ना दे ना.
हा
मार खाला तुम्ही आता ये ना.
ये ना तू, ये ना बाबा, झोपून दे ना.
दिना ड्रायव्हर
ये तसं नको करू, थांब.
स्वतः टाकायला लागेल ना आता.
दिनेश दादा झुकता आता.
ए तो उचलून ठेव, उचलून ठेव तो. याला टाईट होईल बांधायला.
नाही आतमध्ये टाकी ना
थांब जरा, थांब एक मिनिट.
तो दिला.
एक
हा बस.
नाही राहून दे.
थांब दिना टाका थोडा.
बस ना टाईट
हा बस दे. ती गाठी टाईट जाते ना.
हो अख्खी उडू जा.
बघा झुपताना किती मस्ती करता. तसं दिनेश दादाला फुल एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळं जास्त मस्ती नाही करी.
चल टाक.
त्याच्यावर टाक ना त्या रशीला आतमध्ये किती. नाही नाही, या रशीला ही ही जोत ही घे ना तिला.
तिला नको रे.
हा अशी की का अशी का.
मरतो तुम्ही बी रागान माझ्याकडे बघ.
अरे
एका दोघांना ठेवतो, एकालाच पाक ठेवतो. एसटीला ठेवतो का दोघांना?
विमान आले या साईडच्या.
हा मग येऊ दे पाक मागे. माग पाक माग.
होय.
आदनान तशीच ना.
वाईट आहे देख ना, आजी देखो स्टाईल केली त्यांनी.
नाही लाव ना.
लवड्या काय गेलतो ना, तुला बोललो ना तिकडे का
हा तिकडे गेलता ना, आता टाईट कर थोडा. आणि त्याला झोपून दे ना.
अरे लोकां
त्याला झोपून दे ना.
पसारा पाणी
आदनान तुला उले खायला.
मित्रांनो रस्सी पण बांधून घेतले. ही दोन्ही आपल्या नंदींची एसनीला बांधून ठेवलेली असतं.
तो उद्या करणार होता.
हातन शेट मी काय म्हणताय, ती मधली रस्सी आहे ना, ही वाली रस्सी ही का बांधली जातं?
ही नथनीला बैलाला त्या सवय आहे त्याला, आमच्या बैलाला
ओके, म्हणजे नथनी का बांधायला लागतं?
असं सवय आहे त्याला पहिल्या म्हणे.
ओके, म्हणजे अगोदर बांधताना की फाकायला नको किंवा दुसरीकडे तोंड नको काढायला.
फाका नाही त्याला, असाच एक सवय आहे, फाके बिके काय नाही बैल असंच बांधला आम्ही.
हा ओके, म्हणजे अगोदरपासून बांधायची सवय त्याची मुलं नाही का?
ती ना बाईला माझी बाजूला. आमचे गुरु आहेत, आमचे गुरु आहे तिकडे, दिन्या भाऊ आमचे ते आहे तिकडे.
हा ओके, दिनेश दादा आहे ना का? दिनेश दादाने
दिन्याचा आमचा एक तसा भाऊ आहे आमचा, त्याला जास्ती जजमेंट आमच्यापासून जास्ती दिन्याला जजमेंट आहे.
हा बरोबर.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळानंतर ना फेऱ्या सुटणार आहे आणि फेऱ्याची व्हिडिओ तुम्हाला थोड्याच वेळानंतर सांगितल्याप्रमाणे भेटणारच आहे. ही व्हिडिओच्या नंतर लगेच तुम्ही बघा, 10 ते 15 मिनिटामध्ये ती पण व्हिडिओ अपलोड झाली असेल. आपल्या मागे आहे भाई. भाई, मथुरच्या संपूर्ण अपडेट भावाकडे असतात, कारण का मथुर जिथे बांधतात ना गोट्यावरती, त्या राहुल दादाच्या त्याच्या बाजूलाच राहतं. भाई, चॅनेलचं नाव सांग ना आपले.
प्रथमेश पाटील.
प्रथमेश पाटील व्लॉग म्हणून आहे आणि त्यांचा रॉकी पण आहे, ज्यांनी लगातार 56 ना?
55.
ओके, लगातार 55 गुलाल घेतलेला, एकही गुलाल न पडता. आणि त्या नंदीची पण चर्चा आता आपल्या संपूर्ण मुंबईमध्ये होते. भाई, काय बोलतो आता बरेच दिवसानंतर काय शर्यत म्हणजे का बरेच दिवसानंतर बघायला भेटला रॉकी?
बैल आहे, आजारी होता. ते 2 एक महिने झाला आपला बैल आजारी होता.
असं असं.
नंतर पिसारा अड्डा झाला, त्यात आपला रोखीला शर्यत केली. बघू फेरा द्यायचा विचार होता, पण मग शर्यत केली. त्या फेरा दिला, चांगली गाडी पळाली.
म्हणजे अजून पाहिजे तसा स्पीड तर ना बघायला भेटला, कारण का आपण जो अगोदर स्पीड बघत होतो ना रॉकीचा आणि भारतचा, एकदम टॉपचाच होता. पण आज त्या दिवशी दुखापतीमधनं निघाला आपला रॉकी आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्त तरी पण स्पीड बघायला भेटला. तर येणाऱ्या काळामध्ये खूप सारे शर्यती आपल्याला बघायला भेटेल. जेमतेम 10 ते 15 दिवस राहिले आहेत, माहीत नाही आता या 10-15 दिवसामध्ये आपल्याला किती शर्यती बघायला भेटतील. अड्डे पण बरेचसे आहेत, तर सगळे अड्डे आपण कव्हर करणार आहोत. तर समोरच्या साईडला ना मथुर फेऱ्यासाठी गेलेले आहे, मथुर आणि विमान.